नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विशाल पावशे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. काही लोक अफवा पसरवत आहेत की काही लोक समाजाची दिशाभूल करीत आहेत. तसेच वंचित बहुजन आघाडी आम्ही या महाराष्ट्रामध्ये स्वबळावर निवडून येऊ. कल्याण पूर्व शहर एकशे बेचाळीस विधानसभा वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार विशाल विष्णू पावशे यांची निशाणी आहे गॅस सिलेंडर. या गॅस सिलेंडर चिन्हावर बटन दाबून पावशे यांना प्रचंड मतांनी विजय करा असे भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी काटेमनोली येथील कल्याण पूर्व विधानसभाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विशाल पावशे यांच्या जनसंपर्क कार्यालयात भेट देण्यासाठी आले होते. यावेळी कार्यकर्ते, उपासक, उपासिका यांनी यांनाही मार्गदर्शन केले. कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीचे मध्ये प्रवेश केला. भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या यावेळी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष भिकाजी कांबळे, राष्ट्रीय सचिव ॲडव्होकेट एस एस वानखेडे, ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच भारतीय बौद्ध महासभेचे उपासक, उपासिका व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
जय शिवराय, जय भीम. मी भीमराव यशवंतराव आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचा कार्याध्यक्ष, समता सैनिक दलाचा अध्यक्ष, आपल्या कल्याण पूर्व शहर एकशे बेचाळीस विधानसभा या मतदारसंघाला आव्हान करू इच्छितो की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार श्री विशाल विष्णू पावशे हे पक्षाच्या तिकिटावरती अधिकृतपणे उभे आहेत की येणाऱ्या इलेक्शनला ते समोर जात आहेत. वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती काही स्थानिक पक्षाशी ऍडजस्टमेंट करून शंभराच्या वरती आज उमेदवार उभे करण्यात आलेले आहेत. तर मला वाटतं इथे विशाल विष्णू पावशे यांचं पारडं जड आहे. आमचे बंधू जे उत्तर प्रदेशामधून येथे वास्तव्याला आलेले आहेत की जे शेड्यूल कास्ट आहेत त्यांची संख्या जास्त आहे, मायनॉरिटीज आहेत, मुस्लिम्स आहेत इथे, त्यांचं देखील वंचित बहुजन आघाडीला आज सपोर्ट त्यांनी जाहीर केलेला आहे. या सर्व समाजाच्या घटकासाठी लढणारा एकच पक्ष आहे, म्हणजे तो वंचित बहुजन आघाडी आहे, की ज्याच्या माध्यमामधून आज वंचितांची सत्ता काबीज, महाराष्ट्राची सत्ता वंचितांनी काबीज करावी हा विचार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू झालेला आहे. प्रस्थापित पक्षाच्या नेत्यांना, त्याच्या उमेदवारांना बाजूला डावलून ही सत्ता वंचितांच्या हातामध्ये जावी हा जो ट्रेंड समाजामध्ये चाललेला आहे त्याचीच पुनरावृत्ती कल्याण पूर्व एकशे बेचाळीस विधानसभेमध्ये देखील व्हायला पाहिजे, तशा प्रकारचे संकेत आज मला मिळालेले आहेत. म्हणून आपल्याला आव्हान करू इच्छितो, काही जण अफवा पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत, चुकीच्या मार्गाने समाजाची दिशाभूल करत आहेत. आंबेडकरी नावाने येणारे पक्ष की ज्याने कधीच निवडणूक सिरियसली लढलेली नाही, आजपर्यंत सौदेबाजीचं राजकारण ह्या रिपब्लिकन ह्या पक्षाने केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीने त्याला फाटा दिलेला आहे. आम्ही स्वबळावरती या महाराष्ट्रामध्ये निवडून येऊ, स्वबळावरती आमच्याशिवाय इथे सत्ताधारी बनू शकत नाही, अशा प्रकारचं वातावरण आज महाराष्ट्रामध्ये आहे. कल्याणचा विचार केला, ठाणे जिल्ह्याचा विचार केला तर श्री विशाल विष्णू पावशे यांची उमेदवारी उमेदवार हे मला वाटतं निवडून येण्यामध्ये काहीच हरकत नाही. आपलं अमूल्य मत हे सिलेंडरला विष्णू विशाल विष्णू पावशे यांना द्यावं आणि त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi channel ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.